आज श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थीमुळं पंढरपूरपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती असलेले पकालपूरच्या गणपती मंदिरामध्ये आता आपण आहोत. गणपती मंदिरामध्ये खरं तर हजारोच्या संख्येने गर्दी झाली आहे भाविकांची. पहाटे झाल्यापासून दर्शनाला सुरुवात झालेली आहे. खरं तर अंगारकी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीमुळं आणि श्रावण महिन्यामुळं खरं तर महादेवाच्या मंदिराबरोबर आता अंगारकी चतुर्थीमुळं गणपतीला होताना दिसत आहे. साधारण 2 ते 3 किलोमीटर पर्यंत दर्शनाची रांग गेलेली आहे. हजारो भाविक दर्शनासाठी पंढरपूर परिसरातून या पकालपूरच्या गणपतीला. खरं तर या गणपतीचं वैशिष्ट्य आहे की ज्या भाविकांना अष्टविनायकाचं दर्शन करता येत नाही, जमत नाही, असे सर्व भाविक या गणपतीला येऊन आपल्या अष्टविनायकाचं भाग्य इथे हे करतात. असे या गणपतीची आख्यायिका आहे. आणि साधारण अष्टविनायकाचं पुढं हा एकमेव असा महाराष्ट्रातील गणपती म्हणून पकालपूरच्या गणपतीला ओळखलं जातं. या गणपतीसाठी महाराष्ट्रातून नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेरतून, कानाकोपऱ्यातून अनेक भाविक भक्त इथे येत असतात. हे मंदिर हेमाडपंथी आहे. साधारण 600-700 वर्षापूर्वीचा या मंदिराचा इतिहास आहे. पकालपुरातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.